शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोलार योजनेचा नुसता सावळा गोंधळ चालला आहे. आपल्याकडून फॉर्म भरून घेतले, आपल्याकडून पैसे भरून घेतले, पण वेंडर सिलेक्शन करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी वेंडरच अवेलेबल नाही. आत्ताच्या घडीला जर चेक केलं तर लाईव्ह वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन ज्याला आले, ज्या शेतकऱ्यांनी चेक केलं तर फक्त आणि फक्त या ठिकाणावर दोनच कंपन्या तुम्हाला दाखवत आहेत. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? ज्या कंपन्या आहेत त्या सिलेक्ट करायचं का थांबायचं? नामांकित कंपन्याचं तर त्या ठिकाणी नावच नाही. ह्या कुठल्या तरी नवीन कंपन्या या ठिकाणावर आणून बसवल्या आहेत, ज्याचं आपल्याला नावही माहीत नाही, ज्याचं सर्व्हिस सेंटर कुठेही माहीत नाही, त्याचे कर्मचारी कोण आहेत ते पण माहीत नाही, आपल्याला मटेरियल कुठून आणि कधी येणार ते सुद्धा आपल्याला माहीत नाही. MSEB ऑफिसला गेलं, त्या इंजिनियरला विचारलं, त्यांना जर माहिती घेण्याचा प्रयत्न केला तिकून तर कुठून माहिती सुद्धा मिळत नाही. शासन नेमकं करतंय काय? शेतकऱ्याकडून त्यांना फक्त पैसेच भरून घ्यायचेत का? पूर्वी PM कुसुम अंतर्गत ज्यावेळेस आपल्याला सोलार मिळत होते त्यावेळेस सविस्तर पद्धतीने तुमचा फॉर्म भरून घेतला जायचा, नंतर तुमची लिस्ट लागायची. अगोदर तुमचं जे काही सेल्फ सर्वे असो किंवा तुमचं पूर्णपणे त्या ठिकाणावर प्रोसेस कंप्लीट केली जायची आणि नंतर पैसे भरायला सांगितलं जायचं. पण इथं तसं नाहीये. तुम्ही magel tyala solar योजनेअंतर्गत ज्यावेळेस फॉर्म भरतात त्यावेळेस तुमचा फॉर्म सोबतच तुम्हाला पेमेंट करणं सुद्धा जरुरी आहे, नाहीतर तुमचा फॉर्म ड्राफ्ट मोडमध्ये तसाच त्या ठिकाणावर राहणार आहे. पेमेंट भरल्याच्या नंतर तुमच्या फॉर्मच्या त्रुटी निघणार आहेत, तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार आहेत का पास होणार आहेत. वेंडर सिलेक्शन केल्यानंतर सुद्धा तुमचे फॉर्म रिजेक्ट केले जात आहेत काही शेतकऱ्यांचे. मग अशा वेळेस आता शेतकऱ्याच्या हातात नेमकं काय? फक्त पैसे भरायचे आणि पैसे तिकडे गुंतवून ठेवायचे. आपण एवढे पैसे भरतोय, जे पाहिजे त्या कंपनीची मोटर सुद्धा आपल्याला मिळत नाही त्या ठिकाणावर. कुठल्याही नवीन कंपन्या त्याच्यामध्ये आणून बसवल्यात, त्या वेंडरचा कुठला अतापताच नाही. ज्या कंपन्या होत्या त्याही त्याच्यामधून आता गायब झालेल्या आहेत, त्याचा कोटा संपलेला आहे. मग आता नवीन कंपन्या शासन नेमकं का ऑनबोर्ड करत नाही? कारण शासनाचाच कोटा संपलेला आहे का मग नेमकं काय आहे त्याच्यामध्ये काही समजतच नाही. मग शासनाचा जर कोटा संपलेला असला तर त्यांनी फॉर्म भरणं बंद करायला हवं. फक्त शेतकऱ्याकडून फॉर्म भरून घ्यायचे, त्याचे पैसे भरून घ्यायचे, एवढंच काम शासनाचं या ठिकाणावर राहिलेलं आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही पद्धतीचा जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर कोणत्याही प्रकारची माहिती त्या ठिकाणी मिळत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी 6-6 महिने झाले वेंडर सिलेक्शन करून त्यांना आणखी मटेरियल मिळालेलं नाही. काही शेतकऱ्यांना पंप आलेत, बंद पडलेत, या कंपन्या सर्व्हिस देत नाहीत. ज्या नामांकित कंपन्या आहेत त्यात वेंडर लिस्टमध्ये एक एक वर्ष 2-2 वर्ष येत नाही, त्याचा कोटा लवकर संपून जातो. नवीन कंपन्या आल्याच्या नंतर कंपनी पंप बसवते, त्याच्यानंतर त्याच्याकडे लक्ष देत नाही. मागं आम्ही काही कंपन्यांचे व्हिडिओ बनवले होते, त्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचे 6-6 महिन्यापासून 3-3 महिन्यापासून पंप बंद होते, त्याला कॉल करून तक्रारी करून शेतकरी परेशान झाले, कोणीही त्याला सर्व्हिस देत नव्हतं. आता वेंडर लिस्टमध्ये फक्त कोसोल एनर्जी आणि अल्पेक्स एनर्जी ह्या कंपन्या त्या ठिकाणी दिसत आहेत. आता काही दिल्लीच्या कंपन्या आहेत, दिल्लीच्या कंपन्या चायनाचं मटेरियल त्या ठिकाणी वापरत आहेत. हे शासनानं त्याच्यावर काहीच नाही. काही कंपन्याचे असे आहेत की त्याला पॅनल त्याचे BIS ISI mark पॅनलच नाहीत त्या ठिकाणी. म्हणजे पूर्णपणे या योजनेवर दुर्लक्ष करून टाकलं. या योजनेचा नुसता सावळा गोंधळ मांडलेला आहे. आता शेतकऱ्यांनी नेमकं अशा वेळेस करायचं काय आहे, काही त्याला समजायलाच मार्ग नाहीये की नेमकं आता हे वेंडर आहे ते निवडावं का थांबावं, नवीन कंपन्या ऍड होणार की नाही याची कुठं ऑफिशियली वेबसाईटवर सुद्धा माहिती दिली नाही. त्या कंपनीचा कोटा किती राहिला ते सुद्धा माहिती नाही. पूर्वी कंपनी निवडताना त्या ठिकाणी कंपनीचा डाटा त्या ठिकाणावर दाखवला जात होता वेबसाईटवर की या कंपनीमध्ये या कंपनीचे तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढे एवढे पंप त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि आता याचा याचा एवढा एवढा कोटा तुमच्या जिल्ह्यासाठी शिल्लक राहिलेला आहे. परंतु आता असा कुठल्याही प्रकारचा कोटा किंवा त्या कंपनीविषयी डिटेल वेबसाईटवर सुद्धा दाखवले जात नाही. मग नेमकं करायचं काय? फक्त आणि फक्त शेतकऱ्याकडून पैसे भरून घेणं एवढीच जे काय आहे शासनाची मानसिकता राहिलेली आहे. शेतकऱ्याकडे कोणाचंही लक्ष त्या ठिकाणावर राहिलेलं नाही. तुम्ही 22,000, 35,000, 45,000 नुसते शेतकऱ्याकडून भरून घेत आहेत. भरून घेतल्यानंतर त्या कंपनीची दखल घ्यायलाच कोणी राजी नाही. त्या ठिकाणी कंपनीला फोन केल्याच्या नंतर कंपनी उगाच उडवाउडवीचे उत्तर देते. त्यानंतर मटेरियल कधी येणार आहे ते त्याची कोणतीही माहिती मिळत नाही. टोल फ्रीवर कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऑन कॉल कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. मेल करा किंवा तुम्ही कंप्लेंट रजिस्टर करा. कंप्लेंट रजिस्टर केल्याच्या नंतर ती कंप्लेंट तशीच त्या ठिकाणी पडून राहते. याला कोणीही जबाबदार, कोणीही वाली राहिलं नाही. म्हणून असं म्हणायला हरकत नाही की सोलार योजना नुसती कागदावर आणि नुसता सावळा गोंधळ या सोलार योजनेचा चाललेला आहे आणि शेतकऱ्याकडून फक्त आणि फक्त पैसे भरून घेणं इतकंच शासनाचं ध्येय राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये नवीन कंपन्या कधी ऍड होणार आहेत याची माहिती तर आपल्याला कुठं नाहीच. कुणा विचारायला गेलं तर त्या ठिकाणावर सुद्धा माहिती मिळत नाही. तुर्तास तरी याच्यामधले सगळे वेंडरचे आता कोटे संपून गेलेले आहेत, कारण ज्या ज्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले होते त्या शेतकऱ्यांनी नाईलाजानं काही कंपन्या निवडून टाकलेल्या आहेत की आपला फॉर्म रिजेक्ट होतो का काय या भेवानं त्या कंपन्या निवडून टाकलेल्या आहेत. परंतु आता त्या कंपन्याचा पंप आपण कधी पाहिलेला नाही. त्या कंपन्या आपल्याला पाहिजे तसं पाणी देतील का किंवा मग त्याची सर्व्हिस मिळेल का याचं कुठल्याही प्रकारची कोणालाही माहिती त्या ठिकाणी नाही. जी आली कंपनी ती निवडली आहे. आता असं का? अरे आम्ही पैसे भरतोय, आम्ही सगळं पेमेंट करतोय ना त्या पंपासाठी, तर मग आम्हाला ज्या पाहिजे त्या कंपन्या त्या ठिकाणी द्या ना. तुम्हाला पूर्वी ज्या कंपन्यांनी सर्व्हिस दिल्या होत्या तर त्या कंपन्याला तुम्ही जास्त कोटा उपलब्ध करून द्या ना. पण तुम्ही नवीन कंपन्याला हे देता, त्या कंपन्याचा कुठं ठाव ठिकाणाच नाही. शेतकऱ्याला त्याची परफेक्टली वेबसाईटवर त्याची माहिती द्या, त्याचे ऑफिसेस कुठं आहेत, त्याचं सर्व्हिस सेंटर कुठं आहे, त्याचे कॉल सेंटर काय आहे, त्याची माहिती कोणालाच कुठंच उपलब्ध नाही. कुठं वेबसाईटवर बघितल्यानंतर हे कुठलं तरी ते दुकान दाखवतंय किंवा मग कुठला तरी वेंडर असा दाखवतोय, त्याच्यावर कॉल लागत नाही, त्याच्या वेबसाईटवरले त्याचे ऍड्रेस बरोबर नाहीत. मग असं काय पाहून तुम्ही कंपन्या ऑनबोर्ड केल्यात काही समजतच नाही त्या ठिकाणी.
शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त तुम्ही पैसे भरून घेण्याची गडबड केली आहे, याच्या व्यतिरिक्त पुढचं काहीच नाही. आता हे पंप कधी येणार आहेत आणि याचं नेमकं काय होणार आहे याची कोणतीही माहिती नाही. शेतकऱ्यांनी तुर्तास तरी या योजनेसाठी अर्ज करताना पूर्णपणे याची माहिती घ्या आणि हे जे चाललेला गोंधळ आहे हे गोंधळ कधी थांबणार आहे याची वाट बघावी. आणि जे वेंडर सिलेक्शनचे ज्याला ऑप्शन आले आहेत त्यांनी वेंडर सिलेक्शन करताना नवीन कंपन्या असतील तर शक्यतो तुम्ही वेंडर सिलेक्शन टाळा, थोडंसं लेट होऊ द्या, तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाहीत का, कारण की तुम्हाला या नवीन कंपन्या जर तुम्ही निवडत असाल तर यामध्ये सर्व्हिस मिळणं, त्या पंपाचा परफॉर्मन्स कसा असणार आहे हे त्याचा आपल्याला काहीही माहीत नाही. कारण आता जुन्या कंपन्या, आपण कंपनीचं कोणत्याही नाव घेणार नाही, कंपनीला कोणत्याही डावलणार नाही. भरपूर अशा कंपन्या दिल्ली हरियाणामधून कंपन्या आहेत. या कंपन्याचं छातीठोकपणे मटेरियल सांगतो, हे मटेरियल पूर्ण चायनावरून इम्पोर्ट केलेलं मटेरियल आहे, हे कुठलंही इंडियामध्ये तयार झालेलं किंवा भारतीय मटेरियल ते नाहीये. त्यामुळं त्या तिथल्या कंपन्याचं निवड करताना तुम्ही विचारपूर्वक निवड करा, कारण मोटर मॅन्युफॅक्चर पूर्ण गुजरातमध्ये होते. गुजरातमध्ये त्यांना टेक्निकली पूर्णपणे नॉलेज आहे त्याचं काय कशा पद्धतीनं मोटरचे हेड असोत किंवा मोटरचं करंट इफिशियन्सी असोत, या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांना नॉलेज आहे. आणि जे बाहेरून आलेल्या कंपन्या आहेत या सर्व्हिस तुम्हाला कदापि पुरवणार नाहीत. आता नाव घेऊन सांगतो, शक्ती कंपनी आहे, याच्यामध्ये मोटरमध्ये भरपूर दिवसापासून काम करते, त्यांचं जुनं स्ट्रक्चर खूप चांगलं आहे, परंतु आता नवीन त्यांचे मोनो पॅनल आले आहेत, त्या मोनो पॅनलमध्ये भरपूर त्याच्या खराबी आहे. अशा कंपन्या शासन ऑनबोर्डच कसं करत आहे काही समजत नाही त्यामध्ये. आता मागं मी एका कंपनीचा व्हिडिओ टाकला होता, तेही कंपनी शेतकऱ्यांना सर्व्हिस देत नाही. मग आता नेमकं करायचं काय, सर्व्हिस मिळेना, नवीन कंपन्या सुद्धा त्याच्यामध्ये नाही. ते आता पूर्णपणे शेतकरी या गोष्टीसाठी परेशान होऊन गेलेला आहे. शेतकऱ्यांना काही समजत नाही. बघायला गेलं तर त्या ठिकाणी दोन नाही तर तीनच कंपन्या ॲड दिसतात. आज हिंगोली जिल्ह्याच्या वेंडरला आम्ही तिथं बघत आहे, दोनच त्या ठिकाणी कंपन्या दिसत आहेत वेंडर लिस्टमध्ये. आता नेमकं करायचं काय, कंपन्या ॲड कधी होणार आहे? शासनाला एक विनंती आहे शेतकऱ्याच्या माध्यमातून, लवकरात लवकर ज्या काही नामांकित कंपन्या आहेत त्या याच्या वेंडर लिस्टमध्ये ॲड करा आणि ज्या कंपन्या आम्ही निवडल्या आहेत, आमच्या शेतकरी बांधवांनी ज्या कंपन्या निवडल्या आहेत त्यांचे लवकरात लवकर मटेरियल त्यांना द्या. त्यांचे जे काही कामं बाकी राहिलेले आहेत ते कामं करून त्या कंप्लीट करून त्यांना मटेरियल लवकरात लवकर द्या, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही सोलर पंप आहेत ते लवकरात लवकर लागतील आणि त्यांना जे काही कामं आहेत, भिजवणाचे जे थोडे थोडे कामं आहेत ते चालू होतील. एवढंच शासनाला आम्ही शेतकरी बांधवाच्या आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक शासनाला विनंती करतो, लवकरात लवकर ज्या कंपन्या आहेत त्या लवकर तुम्ही वेंडर लिस्टमध्ये ॲड करा आणि शेतकऱ्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करा. धन्यवाद.